नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे गांजा संदर्भातली. येवला शहर पोलिसांनी कारवाई करत येवल्यात जाऊन सुमारे 2 किलो 200 ग्रॅम गांजा हस्तगत केला आहे. पोलिसांच्या या कामगिरीमुळे शहरात त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अवैध व्यवसाय करणाऱ्या विरोधात धडक मोहीम सुरू झाली आहे. याचाच एक भाग म्हणून शहर पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे येवला जुनी नगरपालिका, जुनी जनता गावातील परिसरातील जुना कोर्ट येथे गांजा विक्रीसाठी येत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा रचत चार आरोपींना ताब्यात घेतले असून नाशिक पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस निरीक्षक तेगबीर संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या सूचनेनुसार आणि मार्गदर्शनाखाली उप पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे, पोलीस हवालदार अंकुश हेंबाडे, सचिन राऊत, पोलीस शिपाई गणेश सांगळे, हेमंत लकडे, मुकेश निकम, जनार्दन दळवी, योगेश पवार चालक यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन. आज मंगळवार बाजार निमित्ताने पेट्रोलिंग करत असताना आम्हाला एक गोपनीय बातमी मिळाली. त्या बातमीच्या अनुषंगाने छोटे जनता विद्यालय, थिएटर रोड, येवला या ठिकाणी पंच, फोटोग्राफर, वजन काटाधारक आणि पोलीस स्टाफसह रेड केली असता त्या ठिकाणी आरोपी समीर संतोष जोशी, 29 वर्ष, राहणार नाशिक, सुनील बाळू खैरनार, वय 41 वर्ष, राहणार येवला, पियुष वाल्मिक खैरनार, वय 35 वर्ष, राहणार येवला, संदीप दशरथ कट्यारे, वय 31 वर्ष, राहणार येवला हे गांजा सदृश्य मानवी मेंदूवर परिणाम करणारा पदार्थ खरेदी विक्रीचा व्यवहार करत असल्याची जी बातमी मिळाली होती, त्याप्रमाणे हे तिथं मिळून आले. त्यांच्याकडे साधारण 2 किलो 200 ग्राम गांजा एकूण किंमत 22,000 रुपयाचा मिळून आलेला आहे आणि त्यांच्यावर NDPS कायद्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येत आहे. धन्यवाद.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.